Sunil Tatkare यांनी काल महाडमधल्या एका कार्यक्रमात भरत गोगावलेंची नक्कल केली आहे. गोगावलेंच्या कन्या शीतल गोगावलेंनी यावेळी सुनील तटकरेंना प्रत्युत्तर दिलंय. तर टिश्यू पेपर वापरून फेकण्याची सवय आम्हाला कधीच नाही असं शीतल गोगावले म्हणाल्यात. तर गोगावलेंच्या नॅपकिनमध्ये हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद आहे असंही शीतल गोगावलेंनी प्रतिक्रिया देत म्हटलंय. तटकरेंच्या नक्कल नाट्यावर गोगावलेंच्या कन्येनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
शेतकऱ्यांचा घाम पुसण्यासाठी सोबत ठेवलेल्या नॅपकिनमध्ये हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद आहेत. टिश्यू पेपर वापरून फेकण्याची सवय आम्हाला कधीच नाही. आपले तोंड दुसऱ्याच्या कपड्यांनी पुसण्याची सवय नसल्यामुळे स्वतःच्या हिमतीवर भरतशेठ गोगावले यांनी महाडमध्ये साम्राज्य उभं केले आणि ज्यांनी त्या नॅपकिनचीही थट्टा उडवली ते भरतशेठ गोगावले यांनी यांना संपवण्याच्या नादात कधीच संपून गेले हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी नॅपकिनची थट्टा उडवले त्यांनी आज आता स्वतःची काळजी घेणे गरजेचं आहे.